हाय, हॅलो, नमस्कार. मी Nilesh Pawaskar, कला शिक्षक, फाटक हायस्कूल, रत्नागिरी. रंगांची भ्रमंती या उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. अ, फाटक गुरुजींना नमस्कार करून आपण आता रंगांची भ्रमंती गाडीतळ येथे आम्ही जाणार आहोत आणि तिथे छानपैकी निसर्ग देखावा चित्रामध्ये टिपण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर प्रथम आपण आपल्या गुरुवर यांना वंदन करूया आणि मग आपण इथून निघूया. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. विवादे विषादे प्रमादे प्रवासे जले चानले पर्वते शत्रुमध्ये अरण्ये शरण्ये सदा मां प्रपाहि गतिस्वं गतिस्वं त्वमेका भवानी. तर आपण आता परमपूजनीय फाटक गुरुजींना नमस्कार करूया आणि लँडस्केपसाठी निघूया.
Zoo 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 zoo. गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कळी अशी चिंब चिंब नाहते. गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कळी अशी चिंब चिंब नाहते. सुगंधी फुलांना नशा आज आली, सडा शिंपिला हा जणू प्रीतीने. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने. मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे. Zoo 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 zoo.
आत्ता आम्ही आलोय गाडीतळ एरियामध्ये आणि गाडीतळ एरियामध्ये छान असं विद्यार्थ्याने लँडस्केपचं काम केलेलं आहे. स्पॉट पण छान आहे, जुना आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, हा रंगांची भ्रमंती या तिसऱ्या रविवारी सुद्धा मुलं तितकीच तीव्रतेने आलेली आहेत. काही मुलं बघितली तर फिरायला गेली असतील कुठेही, काहीतरी काम करत असतील घरी, पण या मुलांची आवड एक वेगळी आहे. त्यांना खूप असा आनंद वाटतो की निसर्गाच्या सानिध्यात जाऊन छानपैकी काम करावं असं मनोमन या मुलांना वाटतं आणि म्हणून ती दर रविवारी, आज तिसऱ्या रविवारी सुद्धा ही मुलं आलेली आहेत. त्यांचं कौतुक आहे आणि छानपैकी असं त्यांनी आपलं रेखाटन केलेलं आहे, तुम्ही पाहत असाल. आणि खरोखर या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी आमचं रंगांची भ्रमंती हे यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलवरती विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, हीच अपेक्षा आहे. धन्यवाद.